सर्वांगीण शारीरिक विकासासाठी कवायत, सर्वांग सुंदर व्यायाम घेतला जातो. आदर्श परिपाठामध्ये विद्यार्थी आनंदाने सहभागी होतात. वर्गातील शैक्षणिक वातावरण विद्यार्थ्यांना आनंददायी बनवण्यास कारणीभूत ठरलंय. हा आहे पहिलीचा वर्ग. या मुलांना कार्यानुभवाच्या माध्यमातून कमवावं शिकाचे धडे दिले आहेत. नैसर्गिक फुलांपासून चित्र तयार करणं, अध्ययन कोपरे यांच्या माध्यमातून विविध संज्ञा संबोध स्पष्ट करून देणं, बाहुली नाट्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मनोरंजनातून अध्यापन केलं जातं. वर्गातील सर्व प्रक्रियांमध्ये विद्यार्थ्यांचा असलेला सहभाग हा विद्यार्थ्यांच्या आनंददायी शिक्षणातील महत्त्वपूर्ण बाब होय. मुलांना बोलतं करण्यात वर्गशिक्षिका श्रीमती शुभदा पाटणकर यशस्वी झाल्याचं दिसून येतं. या शाळेतील प्रत्येक वर्गामध्ये शिक्षिकेने आपापल्या पद्धतीनं राबवलेले उपक्रम विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरले आहेत. यामध्ये विविध प्रकारच्या हस्तकला, वाचनगंध, सृजन फलक, विद्यार्थ्यांचे वाढदिवस, उतारा पाठांतर, सुंदर हस्ताक्षर, संगणक कक्ष, वाचनालय सुविधा, शाळेच्या पटांगणात असलेल्या झाडाला लटकवलेल्या बोलक्या पताका, कमळकुंड या सगळ्यांमुळं मुलांच्या मनात शाळेविषयीची ओढ वाढलेली आहे.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली.
आम्ही चार किरणांची ही आस का धरावी,
आम्ही चार किरणांची ही आस का धरावी,
जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी.
जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी.
कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पकाली, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पकाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साती,
तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साती,
आम्हावरी संसाराची उडे धूळ माती.
आम्हावरी संसाराची उडे धूळ माती.
आम्ही ती स्मशाने जाना प्रेतहीन वाली, आम्ही ती स्मशाने जाना प्रेतहीन वाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. उभा देश झाला आता एक बंदिशाला,
उभा देश झाला आता एक बंदीशाला,
जिथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला.
जिथे देवकीचा पाना दुधाने जळाला.
कसे पुण्य दुर्दैवी अन पाप भाग्यशाली, कसे पुण्य दुर्दैवी अन पाप भाग्यशाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषकाल होता होता काळ रात्र झाली. धमसतात अग्नी विझल्या चितांचे.
माजी विद्यार्थी सुद्धा शाळेच्या उपक्रमशीलतेबद्दल भरभरून बोलतात.
गेल्या 7 वर्षापूर्वीचा जर का काळ आठवला आणि आजचा काळ बघितला तर मी एक अशी गोष्ट सांगू इच्छित आहे की मी आता महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे की महाविद्यालयीन शिक्षण सोडून पुन्हा एकदा या मराठी शाळेमध्ये पहिली ते सातवीचं शिक्षण घ्यावं असं माझी आता अपेक्षा होत आहे. कारण इथलं एकंदरीत वातावरण, एकंदरीत इथला अभ्यासक्रमाच्या बाबतीत शिक्षकांच्या तळमळीने शिकवणे ही जर का सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर खरोखर उत्कृष्ट इथे आम्हाला हे वातावरण इथं दिसून येतं.
विद्यार्थी, समाज आणि शिक्षक यांना शाळांमध्ये एक आनंददायी अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याकरता डाएटच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची मोहीम सर्व गजानन पाटील साहेबांनी जी हाती घेतले ते अत्यंत स्तुत्य अशा प्रकारची ही मोहीम आहे. आणि शिक्षकांना एक प्रकारचं कार्यान्वित करण्याचं काम हे मुळात सर्व मंडळी काम करत होती, परंतु कामाला नियोजन असावं, कामातून जे काही फलनिष्पत्ती होईल ती समाजासमोर यावी, शासनासमोर यावी आणि यातून एक आनंददायी शिक्षणाचं संबंध जिल्हाभर वातावरण व्हावं यासाठी जो प्रयत्न आम्ही सर्व शिक्षकांनी डाएटच्या माध्यमातून चालवलेला आहे त्याच्यामध्ये एक चांगला आनंददायी अशा प्रकारचं वातावरणाची निर्मिती शाळा शाळांमधून होते. हे सर्व शाळा इमारती, सर्व सुविधा, साधनसंपत्ती सगळ्या गोष्टी होत्या, परंतु जी एक विचारांची प्रेरणा, नवी दिशा पाहिजे होती ती शाबासकीची थाप आणि विचारांची नवी प्रेरणा डाएटच्या माध्यमातून आम्हाला मिळते, याचा सार्थ अभिमान वाटतो.
चे प्राचार्य डॉक्टर गजानन पाटील यांनी आनंददायी शाळा हा जो उपक्रम राबवलेला आहे, याच्यातून तो उपक्रम नाविन्यपूर्ण तर आहेच, पण त्याच्यातून त्यांना सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकास करायचा आहे. नुसता विकास पण आहे, आनंदानं मुलांना शिकता कसा येईल याकडे त्यांचं विशेष लक्ष आहे. आणि यासाठी त्यांनी शाळेचे काही उपक्रम, शिक्षकांसाठी काही उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी काही उपक्रम, याशिवाय मुख्याध्यापकांसाठी सुद्धा काही उपक्रम राबवलेले आहेत.
त्यानिमित्ताने आम्ही आमच्याकडे असलेल्या कलागुणांना विद्यार्थ्यांमध्ये अधिक उतरवण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने आणि आणखी आमची शाळा आणखीन चांगली झाली, जी चांगली होती त्यात आणखीन उत्कृष्ट झाली.
जेणे.
शाळेविषयीचा ओढा वाढला. गैरहजेरीचं प्रमाण आधी मुळात नव्हतं, पण तेही कमी, ते कधी राहायचे तेही कार्यक्रम वगैरे असला तर ते शाळेत येऊ लागले. आणि सर, आपल्या व्हिजिटनंतर जे तुम्ही आम्हाला सांगितलं की आनंद शाळेमध्ये शाळा सुशोभीकरण, परिसर स्वच्छता, वर्ग सजावट अशा उपक्रमांना तुम्ही जास्त महत्त्व दिलं आणि ते.
ग्रामस्थांच्या सहभागातून शाळा अधिकाधिक गतिमान होते आहे. येथील सर्व शिक्षकांच्या उपक्रमशीलतेमुळं व केंद्र प्रमुखांच्या मार्गदर्शनामुळं नजीकच्या काळात ही शाळा आनंदी शिक्षणाचं केंद्र निश्चित बनेल असा विश्वास वाटतो.